डेरवण इथं झालेल्या मिनी कोकण ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर कार्यरत असणाऱ्या कैलासवासी दत्ताजीराव कदम मल्लखांब व कुस्ती केंद्रातील खेळाडू कुमार मयूर अनिल गावंडे व गणेश शहाजी गेजगे यांनी सांघिक विजेतेपद पटकावलं. त्यांच्या या यशाबद्दल श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यानपंडित गणपतराव पाटील व दत्ताजीराव कदम ट्रस्टचे अध्यक्ष एम व्ही पाटील यांच्या हस्ते खेळाडूंचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आहे. तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. डेरवण येथे विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे. विविध खेळांमध्ये पाच हजारपेक्षा अधिक खेळाडूंनी भाग घेऊन सलग दहा दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये मल्लखांब व रोप मल्लखांब स्पर्धेमध्ये तीनशे ब्याऐंशीपेक्षा जास्त खेळाडूंनी भाग घेतला आहे. मल्लखांब व रोप मल्लखांबमध्ये मयूर गावडे व गणेश गेजगे यांनी सहभाग घेतला होता. त्यांच्या संघाला सांघिक विजेतेपद मिळालं आहे. मयूर गावडे हा कैलासवासी दत्ताजीराव कदम मल्लखांब कुस्ती केंद्रात चार वर्षे तर गणेश गेजगे हा दोन वर्षापासून सराव करतो आहे. या खेळाडूंना गणपतराव पाटील ट्रस्टचे अध्यक्ष एम व्ही पाटील, सचिव निलेश पाटील, ट्रस्टचे सर्व सदस्य, प्रशिक्षक संजय देबाजे यांचं मार्गदर्शन लाभलं. या यशाबद्दल खेळाडूंचे सर्व स्तरातून कौतुक होते आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोहून संदीप अडसूळ.